मी मतदारांना एकच सांगू शकतो की मी तुमच्यासाठी वेळप्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी. रावसाहेब दानवेंनी, कल्याण काळेंनी येऊन फक्त सांगावं की आम्ही तुमच्यासाठी वेळप्रसंगी रस्त्यावर यायला तयार आहे. एसीच्या गाड्यात आणि एसीच्या बंगल्यातून बाहेर यायला सुद्धा ते तयार नाही, एवढंच काय तर फोनसुद्धा ते घेत नाही. आमदारा खासदारावर एस आय टी लावा, हे रावसाहेब दानवे, कल्याण काळे ह्यांच्यावर एस आय टी लावा. त्यांच्या काही मजबुऱ्या आहेत, ते समाजासाठी लढता आहेत, हे मोठं आंदोलन आहे, आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून त्यांचा निर्णय अतिशय योग्य आहे, तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. माझ्याकडं दोन एकर शेती आहे सध्या आणि एक आई आहे. माझ्याकडं पैसा नाही आहे. जी गाडी मी पेटवून दिली त्यानंतर एक दोन महिने तर आम्ही मोटरसायकलवरच फिरत. आपलं वावर गेलं आहे, आपला बाप गेला आहे, आपण शिक्षण गेलं आहे, आपलं शरीर अद्दू झालं, आता समाजासाठी जगायचं. कल्याण काळे यांनी ठरवलं आहे की रावसाहेब दानवे यांना खासदार करायचं आणि मग रावसाहेब दानवे यांनी ठरवलं आहे की कल्याण काळे यांना आमदार करायचं. भाजपची बी टीम काँग्रेस आहे या ठिकाणी जालन्यामध्ये, म्हणून हे दोघंही आपल्याला फसवत आहे. आपण अपक्ष म्हणून उभं राहणार आहोत.
जरांगे पाटलांनी तीस तारखेच्या सभेमध्ये सांगितले की आपला कुठलाही उमेदवार उभा करायचा नाही किंवा अ, कोणाला पाठिंबा सुद्धा द्यायचा नाही, तरी सुद्धा तुम्ही अपक्ष उभा राहण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, आंदोलन करत असताना दोन लढाया आहे. एक आंदोलनाची लढाई आहे. मला सांगा, जरांगे पाटील यांच्यावर एस आय टी लावण्यात आली, यावेळी एखादाही आमदार खासदार बोलला नाही की काय एस आय टी लावा. आपल्यासारखा एखादा तिथं नसावा की आमच्या समाजाच्या गरीब पोराच्या याच्यावर तुम्ही एस आय टी लावताय, आमदारा खासदारावर एस आय टी लावा, हे रावसाहेब दानवे, कल्याण काळे ह्याच्यावर एस आय टी लावा, तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यावर एस आय टी लावताय असा विचारणारा एकही तिथं नव्हता. आणि म्हणून असाही कोणीतरी असावा समाजातला, समाजासाठी लढणारा, त्या टेबलावर बाकडं वाजवणारा, त्या अध्यक्षाला प्रश्न विचारणारा, त्यांना नडणारा कोणीतरी असावा. म्हणून निवडणुकीने एक लढाई लढावी आणि आंदोलनाने एक लढाई लढावी. त्यांच्या काही मजबुऱ्या आहेत, ते समाजासाठी लढता आहेत, हे मोठं आंदोलन आहे, आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून त्यांचा निर्णय अतिशय योग्य आहे, तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. समाजाला मी काही आव्हान करणार नाही या ठिकाणी. समाजाला मी फक्त पर्याय निर्माण करून दिलेला आहे. मी निवडून येईल असं मी सांगत नाही आहे की मी आलोच पाहिजे असंही मी सांगत नाही. मला राजकीय महत्त्वाकांक्षा नाही, कारण मला माहिती आहे मराठा आरक्षणाचा जो आंदोलन आहे ते सन्मान्य जरांगे पाटील व्यवस्थित हाताळतायत आणि त्यांच्यात ती क्षमता आहे. म्हणून आपण या ठिकाणी ज्या ज्यावेळी त्यांना धोका होईल, ज्या ज्यावेळी त्यांना जीवाला धोका होईल, त्या त्यावेळी आपण धावून जायचं, त्यांचा जीव वाचवायचा, एवढं मावळा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आमचं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट, लोकशाही आहे. या देशामध्ये लोकशाहीवर सगळ्या गोष्टी ठरतात आणि म्हणून लोकशाही पद्धतीनेच आपल्याला यांना उत्तर द्यावं लागणार आहे. त्यांनी आपल्या डोक्यात काठ्या मारल्या म्हणून आपल्याला त्यांच्या डोक्यात काठ्या मारता येणार नाही. आपल्याला त्यांच्या डोक्यात तिथं जाऊनच काठ्या माराव्या लागणार आहे, त्यांना तिथं जाऊनच प्रश्न विचारावे लागणार आहे. आणि म्हणून जरांगे पाटला संविधानिक मार्गाने, म्हणून जरांगे पाटलांनी जरी सांगितलं असलं की आम्ही राजकारणात पडणार नाही, तर आम्ही राजकारणात पहिल्यापासून आहोत.
संविधानिक मार्गाने.
मराठा आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्याच्या अगोदरसुद्धा आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आणि आमच्या लक्षात आला अभ्यासामुळे, आम्ही या ठिकाणी पॉलिटिकल सायन्स वाचलं, आम्ही आंबेडकर वाचलेत, आम्ही महात्मा गांधी वाचलेत, सगळे नेते वाचलेत, आम्ही भगतसिंग वाचलेत, तेव्हा लक्षात आलं की राजकारणाशिवाय या जनतेला आपण न्याय मिळवून देऊ शकतो. येणाऱ्या अठरा तारखेला किंवा एकोणावीस तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहोत. डॉक्युमेंटेशन आम्ही सुरू केलेलं आहे. गावागावामध्ये आम्ही फिरतोय, उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. रोज मला वाटतं जवळपास चार पाच हजार फोन येत आहेत. मला फोनवर बोलणंसुद्धा या ठिकाणी शक्य होत नाही आहे आणि आम्ही अर्ज भरणार आहोत. माझ्याकडं दोन एकर शेती आहे सध्या आणि एक आई आहे. माझ्याकडं पैसा नाही आहे. जी गाडी मी पेटवून दिली त्यानंतर एक दोन महिने तर आम्ही मोटरसायकलवरच फिरत होतो. पण माझ्या गावातले मी सांगितलं तुम्हाला की भरपूर प्रेम आहे. मित्रांना ते सहन झालं नाही, त्यांनी पैसा जमा केला, शोरूमला गेले, गाडी बुक केली, मला न कळवता ते गाडीचं डी हे करून घेतलं. हा माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का होता. मी त्यांना नाही म्हटलं होतं की आपल्याला गाडी घ्यायची नाही आहे सध्या, समाजासाठी आपण तो त्याग केलेला आहे. म्हणून एखादा माणूस जर काही कुठल्या गोष्टीचा त्याग करत असेल तर त्या अगोदर त्याचे परिणाम तो विचार करून ठेवतो. मी जर का गाडी जाळत असेल तर मला माहीत होतं मला आता पायी फिरावं लागणार आहे. मला हे माहीत नव्हतं की मी नवीन गाडी मला कोणीतरी आणून देणार आहे. मी ते टाळलं, पण मित्रांच्या भावनेखातीर मला त्यांचा आदर करावा लागला. मग आता हा जर पब्लिसिटी स्टंट असेल गाडी जाळायचा, मग हा कुठला स्टंट होता? आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारायचा, त्यांच्या अंगात गोळ्या टाकायचा, छर्रे टाकायचा, त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत पाडायचा, हा कुठला स्टंट आहे? शासन जर स्टंट करत असेल, शासन जर दबाव निर्माण करत असेल तर असे हजारो स्टंट करायला आम्ही तयार आहे, असे हजारो गुन्हे आम्ही घ्यायला तयार आहे. आणि हा जर चुकीचा असेल तर असे चुकीचे गुन्हेसुद्धा आम्ही करायला तयार आहे. आम्ही समाजापेक्षा, आमच्या माणसांपेक्षा, कुठलाही समाज असो, अठरा पगड जाती असो, त्यांच्यापेक्षा जास्त मोठं कोणी नाही. हे स्वराज्य आहे, स्वराज्यात जनतेला महत्त्व. मला पहिली केस माझ्या अंगावर पडली जेव्हा मी मुख्यमंत्र्यांच्या देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमध्ये वडिलांसाठी जाब विचारला होता. तिथून माझ्या लक्षात आलं की भांडल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. माझ्यासाठी स्वतःसाठी दोन केस माझ्या अंगावर पडले. एक टावरवर चढलो त्यावेळेस आणि एक मुख्यमंत्र्यांच्या सभेत बोललो त्यावेळेस. तिथून पुढं मी ठरवलं की आता एक जगून फायदा नाही आपला, आपलं वावर गेलंय, आपला बाप गेलाय, आपण शिक्षण गेलंय, आपलं शरीर अद्दू झालं, आता समाजासाठी जगायचं. दोन वर्ष, चार वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष समाजासाठी जगायचं, गोरगरीब जनतेसाठी जगायचं. आणि असं करत असताना आज जवळजवळ पंचवीस ते तीस केसेस आमच्यावर आहे. अजून तीनशे केसेस आम्ही अंगावर घ्यायला तयार आहे, पण आम्ही मागं हटणार नाही. ही आमची संपत्ती आहे, याला मेडल म्हणून आम्ही घेतो. मी सगळ्यांना एकच विनंती करेल की जे विरोधक आहे, विरोधक म्हणण्यापेक्षा ज्यांचा पिंड राजकारण आहे, ते आपल्यावर आता बदनाम करण्याचं षडयंत्र रचत आहे. ते काहीही प्रकरणं काढू शकतात, काहीही सांगू शकतात. एक तर त्यांनी असं चालू केलं आहे की मंगेश साबळे यांनी यांना रावसाहेब दानवेंनीच उभं केलं आहे, हे काँग्रेस पुरस्कृत लोक असं म्हणत आहे. या ठिकाणी मी सर्व समाजाला, सर्व तरुणांना, अठरा पगड जातीला, सर्व शेतकऱ्याला, जनतेला आव्हान करू इच्छितो की या जालना मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून काँग्रेस उमेदवार देत आहे. मात्र मागच्या सात निवडणुकामध्ये एकदाही काँग्रेसला विजय मिळालेला नाही, म्हणून आता सुद्धा काँग्रेसला विजय मिळणार नाही. मुळात काँग्रेस रावसाहेब दानवे यांच्या विरोधात विजयी होऊ शकत नाही, कारण त्याचं असं आहे की कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे हे एकच आहेत. कल्याण काळे यांनी ठरवलं आहे की रावसाहेब दानवे यांना खासदार करायचं आणि मग रावसाहेब दानवे यांनी ठरवलं आहे की कल्याण काळे यांना आमदार करायचं. भाजपची बी टीम काँग्रेस आहे या ठिकाणी जालन्यामध्ये, म्हणून हे दोघंही आपल्याला फसवत आहे. आपण अपक्ष म्हणून उभं राहणार आहोत. आपला समाज, अठरा पगड जात आणि सर्व शेतकरी यांना आव्हान करतो की कुठल्याही यांच्या भूलथापाला बळी पडू नका आणि अपक्ष उमेदवाराला निवडून द्या. तुमच्या भावना संसदेपर्यंत, तुमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न, तुमच्या या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न आणि गोरगरीब जनतेच्या प्रत्येक प्रश्नावर भांडण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. माझी स्ट्रॅटर्जी एकच आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. मी नागडा आहे, माझ्याकडे काही संपत्ती नाही, प्रॉपर्टी नाही. हे लोक जे आहेत मला उभं करू म्हणतायत, मला उभं राहा म्हणतायत, हेच माझं प्रेम आहे. त्यांच्या भरोशावर मी निवडणूक लढवणार आहेत आणि तेच मला विजय मिळवून देणार आहेत. नक्कीच देऊ शकतो, कारण माझ्या जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नाही, आरोग्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, मुलांचं हॉस्पिटलमध्ये लेकीबाळीला प्रेग्नेन्सीसाठी या ठिकाणी हॉस्पिटल नाहीत. अतिशय गलिच्छ असं या ठिकाणी जालना जिल्हा झालेला आहे. आणि जालना जिल्ह्याचं शिक्षण सुधारायचं असेल, जालना जिल्ह्याचं आरोग्य सुधारायचं असेल तर एक सक्षम उमेदवार, सुशिक्षित उमेदवार तुम्हाला निवडून द्यावंच लागेल. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झाले या खासदार महोदयांनी गावात सुद्धा पाय ठेवलेले नाही. तुम्हाला लढणारा, तुमच्यासाठी रोडवर रस्त्यावर येणारा जर का उमेदवार हवा असेल तर तुम्ही त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहा, असंच मी म्हणतो. माझ्या गावामध्ये विहिरी भेटत नव्हत्या. वसिलाप्रमाणे इथं आमदार सन्माननीय बागडे नाना होते, इतर काहीतरी सभापती वगैरे होते, पैसे घेऊन हे विहिरी करायचे. तर मी गावकऱ्यांना वचन दिलं की एक रुपया घेणार नाही आणि तुम्हाला शासकीय लाभ देईल. तर त्या ठिकाणी पंचायत समितीसमोर दोन लाख रुपये उधळले. त्यामुळं माझ्या या तालुक्यामध्ये सहा हजार लोकांना लाभ मिळाले आणि पैसे घ्यायला सुद्धा ते अधिकारी घाबरतात. माझ्या गावामध्ये घरकुल नाही, पत्र्याच्या घरामध्ये सत्तर वर्षापासून नागरिक राहत आहे. तर त्या ठिकाणी डी आर डीला जाऊन घरकुलाची फायली उधळल्या तर त्याचा सर्वे या ठिकाणी सुरू झालेला आहे. तसंच पूर्ण जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था असेल, लोकांसाठी, तरुणांसाठी, शेतकऱ्यांच्या पोरांसाठी उद्योगधंदे निर्माण करण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी नोकऱ्याच्या संध्या असतील, आरोग्य व्यवस्था असतील, शिक्षण व्यवस्था असतील, या गोष्टीवर आम्ही भर देणार आहोत. मी मतदारांना एकच सांगू शकतो की मी तुमच्यासाठी वेळ प्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी. रावसाहेब दानवेंनी, कल्याण काळेंनी येऊन फक्त सांगावं की आम्ही तुमच्यासाठी वेळ प्रसंगी रस्त्यावर यायला तयार आहे. एसीच्या गाड्यात आणि एसीच्या बंगल्यातून बाहेर यायला सुद्धा ते तयार नाही, एवढंच काय तर फोन सुद्धा ते घेत नाही. हेच माझी ताकद आहे आणि हेच मी जनतेला सांगतो. भरपूर असा उत्साह आहे. सगळेजण म्हणताय तुम्ही फक्त उभं राहा, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कोणाही काहीही म्हटलं तर तुमच्यामध्ये आम्हाला एक आंदोलन करता दिसतो, आम्हाला तुमच्यामध्ये जरांगे पाटील दिसतात, आम्हाला तुमच्यामुळे तुमच्यामध्ये आमचं भविष्य दिसतं आणि आता काहीही झालं तरी तुम्ही माघार घेऊ नका, एकच विनंती बार बार मला सगळेजण करतायत.
काही जणांचं असं सुद्धा म्हणणं आहे की मंगेश साबळे पुढे चालून मॅनेज होऊ शकतात.
मी रक्तात माझ्या गद्दारी नाही, मी मॅनेज होणार नाही, हे सगळेच जण म्हणत असतात, पण माझा शब्द आहे, ज्या दिवशी मी मॅनेज होईल त्या दिवसापासून मी राजकारण सोडून देईल आणि कुणीही मला मतदान देऊ नये. जर मी आता माघार जरी फॉर्म माझा घेतला तरीसुद्धा मी माझं स्टेटमेंट तुम्ही रेकॉर्ड करा, मी फॉर्मसुद्धा माघार घेणार नाही. माघार घेतलो, मॅनेज झालो तर यानंतर मला मतदानसुद्धा करू नका.